Rahaupdatenews.
Valmik Mahale तालुका युवक अध्यक्षपदी सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव. एकोणतीस जून रविवार रोजी राष्ट्रीय चर्मकार महासंघाची जिल्हा कार्यकारिणी सभा शानबाग सभागृह, एम जे कॉलेज, जळगाव येथे आयोजित करण्यात आली होती. वाल्मिक आनंदा महाले कन कुंझरकर यांची राष्ट्रीय चर्मकार महासंघ चाळीसगाव तालुका युवक अध्यक्षपदी निवड करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष बबनराव घोलप, माजी समाज कल्याण मंत्री, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भानुदास विसावे यांच्या अध्यक्षतेखाली व समाजभूषण पांडुरंग बाविस्कर, जिल्हा अध्यक्ष ईश्वरलाल अहिरे, जिल्हा संघटक धनराज मोरे, तालुका अध्यक्ष प्रतिभ वाघ, जिल्हा पदाधिकारी, महिला जिल्हा पदाधिकारी व समाजबांधव यांच्या उपस्थितीत निवड करण्यात आली. वाल्मिक आनंदा महाले कुंझरकर यांची राष्ट्रीय चर्मकार महासंघ चाळीसगाव तालुका युवक अध्यक्षपदी निवड झाली, अशी जिल्हा अध्यक्ष ईश्वरलाल अहिरे यांच्याकडून जाहीर करण्यात आले आहे व पुढील समाजकार्यासाठी शुभेच्छा दिला व चाळीसगाव तालुक्यातून सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.